या ठिकाणी आदरणीय जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम शेठ लांडे आणि विद्यमान जिल्हा परिषद सदस्य गेले 2 महिन्यापासून चाललेल्या निवडणुकामध्ये भावी आमदार म्हणून सर्व आदिवासी समाजाने घोषित केलेला आहे. तरी मी प्रत्येक आदिवासी समाजाला असं आवाहन करीन, जर अध्यक्ष साहेबांना कुठल्याही पक्षातून तिकीट भेटलं तर सर्व आदिवासी समाज अध्यक्षांच्या पाठीमागे राहील. जर नाही तिकीट भेटलं तरी अध्यक्ष अपक्ष म्हणून उभे राहिले तरी सर्व आण्यापासून तर नाण्यापर्यंत सर्व आदिवासी भाग अध्यक्षांच्या पाठीमागे आहे. या अध्यक्षांनी वीस वेळी आपल्याला मुंडे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी मी माझ्या वैयक्तिक देवळे गावातून 100% मतदान, मग आम्ही आमचा राजकीय असणारे मतभेद विसरून आणि मी माझ्या वैयक्तिक स्वतःच्या खिशातून 1 लाख रुपये मदत म्हणून अध्यक्ष साहेबांना देणार आहे. परंतु अध्यक्ष साहेबांनी आदिवासी समाजाची जेवढा विश्वास आहे तेवढा विश्वास संपादन करावा आणि नाही तिकीट दिलं कुठल्याही पक्षाने तरी आपण म्हणून उभं राहावं आणि कुठल्याही आदिवासी भागामध्ये इतर पक्षाचा भूत लागणार नाही, हे आदिवासी समाजाने त्याची दखल घ्यावी.
आणि मी पण 1 लाख रुपये.
अध्यक्ष साहेबांनी एखाद्या पक्षाचं तिकीट घ्यावं किंवा नाहीतर अपक्ष जरी राहिले, पण माझं असं मत आहे का अध्यक्ष साहेबांनी अपक्ष किंवा पक्ष कोणाचं तिकीट असो नसो, साहेबांनी आज उभारी दाखवली, आज साहेबांनी उभं राहावं अशी मी समाज बांधवांच्या वतीने साहेबांना विनंती करतो. साहेब, तुम्ही उभे राहिल्यानंतर मी तुमचा प्रचारक असणार हे तुम्हाला मी आज खात्रीपणे सांगतो.
आतापर्यंत आपल्या आदिवासी समाजाला जे वंचित ठेवलं गेलं, कृष्णाराव मुंडे आमदारानंतर आजपर्यंत आपण वंचित राहिलो गेलो, त्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी मिळून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय देवराम शेठ लांडे त्यांच्याकडं आदिवासी समाजाचं स्वप्न पूर्ण करण्याची जी ताकद आहे, जी धडाडी आहे, ती आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये फक्त देवराम शेठ यांच्याकडे आहे. तर त्यासाठी सगळ्याच आदिवासी बांधवांनी त्यांना आमदारकीसाठी इच्छुक म्हणून उभं केलंय, त्या पद्धतीने सर्व आदिवासी समाजाने एकत्रित पद्धतीने त्या पद्धतीने मतदान झालं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी माझा खटकाळे गावही त्यांच्याशी सक्रिय राहील आणि जेणेकरून जास्तीत जास्त मतदान हे त्यांनाच पडेल अशी काळजी मी स्वतः घेईल. आणि आता अजित भाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांना खारीचा वाटा काही का होईना मी माझ्या पद्धतीने 5,000 रुपये त्यांना देणार.
आज या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष विद्यमान सदस्य लांडे. सर्व समाजाची इच्छा आहे की त्यांनी आमदारकी लढावे. समाजाचा जो विचार आहे तो खरोखरच योग्य आहे, कारण अनेक वर्ष आपण दुसऱ्यांनाच मतदान करत आलो. आपल्याच माणसाला आपण कधी करणार? आपल्या हक्काचा माणूस कधी आपण निवडून देणार? तुम्ही ज्यावेळेस आमदारकीला राहणार त्यावेळेस तुमचा प्रचार प्रमुख आहे आम्हीच असणार. कारण अंजनावळे गावाचं तर तुम्हाला माहिती आहे, 100% मतदान हा तुम्हालाच होणार. कोणी किती पुढारी आले आणि काही केलं तरी आज नवळेचं मतदान इकडं तिकडे जाणार नाही. आणि तुम्ही उभे राहो आणि नक्कीच तुम्हाला वेताळ बाबाची साथ आहे. आणि तुम्हाला एकत्र आणि संघटित करायचं काम कोणाकडे असेल तर फक्त ते देवराम शेठ लांडे यांच्याकडेच आहे, समाज पेटवायचा. कारण आम्ही बघितले मागच्या इलेक्शनला त्या पट्ट्यात राहिल्यानंतर आम्ही बघितले. म्हणून साहेबांना विनंती, तुम्ही राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोतच. आमचा गाव राहील, समाज राहील, मित्रपरिवार राहील. ह्याच तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा. वतीने मी त्यांना 10,000 रुपये देईन.
नऊ गावातील सर्व आदिवासी बांधवांचं असं म्हणणं आहे की आपले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य माननीय देवराम शेठ लांडे साहेब यांना ह्या आमदारकीच्या निवडणुकीला निवडून द्यायचंय, कारण आदिवासी भागामध्ये मुंडे साहेबांच्या नंतर एकही आदिवासी आमदार झाला नाही. आणि आदिवासी आमदार जर व्हायचा असेल तर सर्व आदिवासी समाजाने एकत्र आलं पाहिजे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, या ठिकाणी सर्व 9 गावातील माणसं आहेत की आतापर्यंत आमदारकीला जे इलेक्शन झाले त्या इलेक्शनाचं जर रेकॉर्ड आपण पाहिलं तर कोणताही आमदार हा 70,000च्या वरती निवडून आलेला नाही. आतापर्यंत सर्व आमदारांना फक्त 70,000 एवढंच मतदान झालेलं आहे. आणि त्यात एकमेव आमदार असे आहेत की जे 87,000 म्हणजे जवळपास 90,000 निवडून आलेले होते, ते म्हणजे आपले मुंडे साहेब. टोटल जर आपला आदिवासी समाज जर मुंडे साहेबांसारखा एकत्र जर झाला, आदिवासी भाग टोटल आपला, तर कोणताही पक्षाचा आमदार उभा राहिला तरी तो निवडून येऊ शकत नाही. परंतु आपल्या लोकांनी ही एक जिद्द बाळगायला पाहिजे की बाबा जर आपला माणूस उभा राहत असेल तर त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं आणि आपल्या माणसाला खंबीरपणे साथ द्यावी, अशी मी सर्वांतर्फे एक आशा बाळगतो. आणि लांडे साहेब, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, राहू आणि इथून पुढच्याही भावी काळात तसंच राहणार. फक्त तुम्ही आमच्या पाठीशी तसेच राहा. लांडे साहेब जर उभे राहत असेल ती माझ्या कुटुंबाच्या वतीनं किंवा माझ्या वतीनं एक 10,000 रुपये लांडे साहेबांना देईल.
501 रुपयाने देईल. आणि नॉमिनेशन पेपर भरल्यापासून जोपर्यंत निकाल लागत आहे तोपर्यंत मी तुमची लोगोची सोडणार.
येणाऱ्या आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या आदिवासी समाजात जर लांडे साहेब जर राहत असतील तर आमचं वैयक्तिक गाव, आमचं आता आपल्या निमगिरी गावचे चेअरमन भालिंगे साहेब यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यापर्यंत मदत करू. मी पण त्यांना एक 10-1 हजार रुपयाची त्यांना मदत करेन. 10,000 रुपयाची तुम्हाला मदत करेन मी.
अरे वा,
धन्यवाद.
नाही लाल.
आदिवासी समाजाचे भूषण आणि आदिवासी समाजाचं आधार कार्ड सन्माननीय देवरामजी लांडे साहेब अगदी सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतात. त्यांची इच्छा नसतानाच आपल्या आदिवासी समाजाचं म्हणणं आहे की स्वर्गीय कृष्णाराव मुंडे साहेबांच्या नंतर आपल्या आदिवासी समाजाचा माणूस हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि आपल्या आदिवासी समाजाच्या प्रश्नावरती तो बोलला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. ती सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दर्शवला आणि मदत देखील जाहीर केली. मी देखील माझ्या वैयक्तिक माझ्याकडनं 1001 रुपयाची त्यांना मदत करतो. त्याचप्रमाणे आमच्या निमगिरी आदिवासी युथ सोसायटीचे संचालक आणि माजी सरपंच भाऊ धोंडू साबळे आणि एक दानशूर व्यक्तिमत्व, आज खरंच सांगावं वाटतंय लांडे साहेब, आमच्या खांडेचीवाडीमध्ये ज्या काही शासकीय इमारती असतील त्या फक्त या भाऊबाबाच्या जागेमध्ये आहेत. त्यांच्याकडे देखील तुम्हाला 1001 रुपये आणि एक तांदळाचं पोतं त्यांच्याकडनं देखील तुम्हाला जाहीर केलेलं आहे आणि त्यांच्या वतीनं आणि माझ्या खांडेच्यावाडीच्या वतीने तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गेले 100 वर्षे आपला समाज पूर्व भागातील नुसते आमदार करण्यामध्ये त्यांच्या पाठीमागे फिरतोय. गेले कुठेतरी 50-60 वर्षापूर्वी कृष्णा मुंडे आमदार साहेब झाले होते. जर आज आपल्याला मोठा एखादा विकासाचं काम करायचं असेल, म्हणजे मोठं काम म्हणजे एक बंदर आहे, पोट बंदर, आज देवळासारख्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्वे झाला. आम्ही उन्हातानामध्ये ते सर्वे करीत होतो, पुण्यावरून साहेब आले होते. पण त्या बंधाऱ्याचा असा एक फायदा होता की त्या बंधाऱ्याच्या नंतर झाल्याच्या नंतर तिथं खाली म्हणजे 1000 एकर जमीन पाण्याखाली येणार होती. म्हणजे गोरगरिबांच्या हाताला काम मिळालं असता, त्यांची मुलं शिकली असती, त्यांची प्रगती झाली असती कुटुंबाची. परंतु असे मोठे काम आपल्याकडे होत नाही. आपल्याकडे फक्त इलेक्शन आलं का येऊन आपल्याकडे दारूच्या बाटल्या टाकल्या जातात, बोक्से टाकल्या जातात. ह्या गोष्टीकडे आपण आता वळायचं बंद करा. आपण 50 वर्षे आपलं आयुष्य बर्बाद झाले, परंतु आता संधी आहे, आता तरी जागे व्हा. आणि ह्या वेळेला पूर्व भागातील जरी लोक असतील तरी ते आपलेच भावबंद आहेत, त्यांना सुद्धा आणण्यापासून नाण्यापर्यंत आपण सर्वांना विनंती केली पाहिजे, त्या भागामध्ये फिरलं पाहिजे. आणि एक वेळेला मुंडे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी देवराम लांडे हाच आपल्या समाजातून बरेच गावामधून सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या नावाची घोषित केलं आहे. कारण आमदार म्हणजे हा काय गावातली बैठक नाही, चावडीवरची बैठक नाही. विधानसभेमध्ये मंत्रालयामध्ये जी विधानसभा चालली असते तिथं महाराष्ट्राचा कारभार पाहिला जातो, तिथं त्यांना प्रश्न मांडायचे, आपले प्रश्न सोडवायचे आणि तिथं खडाजंगी करणारा हा आखाड्यातला पैलवान आहे. त्या ठिकाणी आपले पिचड साहेबांनी सुद्धा मागे एकदा बोलले होते 10 वर्षापूर्वी का अतिशय धाडसी आणि देवराम लांडेकडे ह्या समाजानं लक्ष टाकलं पाहिजे. तेव्हा आपण या वेळेला निश्चित त्यांना सहकार्य करायचे. मी साहेबांसाठी 10,000 रुपयाची छोटीशी मदत करणार आहे आणि 2 महिने त्यांच्या प्रचाराला फिरणार आहे.
तर माझा भाऊच म्हणून मी चाललो आमदार काम करा आणि कोणाला बळी पडू नका. बळी आतापर्यंत चिकन होते, कोंबड्या आणि दाण्या फेकतात, तिकडे भुलवतात. अरे भुलू नका, आपला माणूस आहे. तर आपण यांच्या संगा किती दिवस जाऊ द्या, पण त्याला एक आम्ही सहकार्य करणार आहे. आणि मी 11,000 रुपये देणार आहे गरिबी करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आपल्यातूनच देवराम शेठ लांडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांची आपल्याला नियुक्ती करायची. आणि आपल्याला का करायची तर आपण आज जर पाहिलं तर कृष्णराव मुंडे नंतर आपल्याला आजपर्यंत कुठल्याही प्रतिनिधित्व तालुक्याचं करता मिळालेलं नाही. आपण पूर्व पट्ट्यातलेच उमेदवार असतील त्यांनाच मतदान करायचं आणि त्यांनी आपल्यामध्ये दाणे टाकून धूम लावायची. परंतु आज मला इथं इतका आनंद वाटला की सर्व पक्षाचे कार्यकर्ते आज त्यांनी इथं भाषणं केली आणि त्यांच्या वर्गाने सुद्धा त्यांनी सांगितल्या. तर खरंच आदिवासी समाजाचं एक मोठं भूषण आहे की देवराम शेठ लांडे हे आपले प्रश्न सोडवतीलच. आज पट्ट्यातील असणाऱ्या गावांना पाण्याचा धरणाचा उपयोगच होत नाही, म्हणून त्या ठिकाणी पोट बंधारे हे झालेच पाहिजे. म्हणून आपल्याला आदिवासी समाजाचा नेतृत्व म्हणजे देवराम शेठ लांडे साहेबांना आपल्याला दिलं पाहिजे. या ठिकाणी देवराम शेठ लांडे आपण बघतो की जिथं जिथं अडचणी येतात तिथं तिथं ते धावून जातात. मग तुमचा रस्त्यावरचा अपघात असो की कुठलाही सर्पदंश असो की एखाद्याचा जळीत असो की मजुरांचे पैसे असो, या ठिकाणी धडाडीचा कार्यकर्ता कोण आहे तर देवराम शेठ लांडे आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी मागे ठामपणाने उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी देवराम शेठ लांडे आमदार झाला म्हणजे आपण प्रत्येक आदिवासी माणूस आमदार झाला हेच म्हणावं लागेल. म्हणून आपण सर्वांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. आदिवासी पट्ट्यामध्ये 65 गाव होतं, म्हणून सर्वांनी एकत्र येऊन साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि आम्ही तर 1995 पासून साहेबांच्या मागे उभे आणि तिथून पुढच्या या इलेक्शनला ते उभे राहिलं तर माझ्या वैयक्तिक कुटुंबातून सुद्धा आर्थिक मदत केली जाईल. प्रचारासाठी माझ्याकडे 2 फोर व्हीलर आहेत ते सुद्धा दिल्या जातील.
आणि साहेबांच्या मागे आम्ही ठामपणाने सर्व केवाडीकरही उभं राहतील आणि तुम्ही सर्व संपूर्ण आदिवासी बांधव उभे राहावं ही विनंती करतो. आज या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि महिला ग्रामपंचायतीच्या वतीने त्या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. प्रगतिशील शेतकरी मूर्तीराम मारुती लांडे यांनी स्वखिसेना देवराम शेठ लांडे साहेबांना आमदारकीसाठी जे काय खर्च करायचंय त्याच्यासाठी 5,000 रुपये त्यांनी स्वतःहून जाहीर केलेले आहे आणि 50 किलो तांदूळ.
लागणाऱ्या सर्व गाड्यांना स्पीकर व्यवस्था आणि 5,000 एक रुपये.
सभेच्या आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या आदिवासी समाजाला नेतृत्व मिळालं पाहिजे, आपल्या आदिवासी समाजाचा आमदार झाला पाहिजे. मी मनापासून सांगतो की खरोखर आपले जर प्रश्न सोडवायचे असतील, आपले प्रश्न विधिमंडळामध्ये जर गाजवायचे असतील तर आपला माणूस हा नेता जो आहे आपण म्हणतो त्या नेत्याला आपण मोठं केलं पाहिजे, आपला नेता विधिमंडळामध्ये पाठवलं पाहिजे आणि मग बघा खऱ्या अर्थाने आपले प्रश्न सुटतात की नाही. आपल्या मी माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं मी लांडे साहेबांना 5,000 रुपये, 5,000 आणि 1 रुपया.
त्यांनी आपल्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष लांडे साहेब, खऱ्या अर्थानं आज आपल्याला आता वेळ आलेली आहे की संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या हक्काचा माणूस पुढे जावा अशी अपेक्षा आहे. माझ्या वैयक्तिक साबळे कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना 5,000 रुपयाची मदत जाहीर करतो आणि थांबतो.
केलं पाहिजे तेवढं केलं पाहिजे. काय की जवळजवळ मी रघुनाथ उपळेच्या काळापासून इलेक्शन पाहत आहोत. तुम्हाला सांगायचं की हिवरा पठार ते कोपरा मांडवा जर या अलीकडे आपल्या सगळ्याच मंडळीनं खऱ्या अर्थानं एक मतानं राहिलं, माझ्या अंदाजानं नाही तरी 70 ते 75 80 ते मतदान सहज असतात आपल्या आदिवासीचा. तर आता या बऱ्याच गावच्या लोकांनी हे सांगितलं आणि मी कधी माझ्या आयुष्यात भाषणही केलं नाही, पण जर ही गोष्ट काढली आणि जर येवकलेने एकत्रित मत केला तर निश्चितपणे देवराम शेठ अगदी यशस्वी होते अशी मला स्वतःला खात्री आहे. पण एवढ्या मंडळींना एकच विचार केला पाहिजे, कोपरा मांडवा ते हिवरा पठार. माझा अंदाज आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि मी माझ्या पद्धतीनं काय 1500 रुपये याच्यात ते बी तुम्हाला देणार.
सोमा शिंदे देवळ्याचा या इलेक्शनसाठी लांडे साहेबांसाठी 11,000 आणि एक पोता तांदळाचा देणार.
आदिवासी बांधवांनी देवराम शेठ लांडे यांना.
आमदारकीसाठी उभं राहण्यास ताकद दिली. त्यासाठी मला मागच्या महिन्यामध्ये दोन गुप्त सर्वेचे फोन आले होते, कोणाला मतदान करणार नाही, आम्ही देवराम शेठ लांडेंनाच मतदान करणार. त्याच्यामुळे देवराम लांडे यांनी पण आमदारकीसाठी फॉर्म भरावा. आदिवासी समाज त्यांचा संपूर्ण पाठिंबा राहणार आहे आणि राहणार आहे. वेताळबाबाच्या कृपेने ते आमदार होणार. हे मी वेताळबाबाच्या छत्रेछायाखालीच बोलतोय.
तर ते पोरांचं नाही मी सांगत. मी 1001 रुपये देईन तुला, चार पाच पहिला तांदूळ देईन, तू आमदार झाला पाहिजे. चल इकडे मुक्कामाला.
माझं कॉलेज लाईफ गेलं तर त्यामध्ये आम्ही शिक्षण घेत असताना आम्हाला हॉस्टेलचे ॲडमिशन असो अथवा शाळेचे ॲडमिशन असो, कॉलेजचे ॲडमिशन असो, मग कुठल्याही पद्धतीत आम्हाला कुठलाही जरी अन्याय जर झाला त्या ठिकाणी तर आम्हाला लांडे साहेबांशिवाय कुठलाही पर्याय नसायचा. आम्ही त्यांच्याकडे वारंवार गेलो असता आम्हाला कुठल्याही पर्यंत आतापर्यंत अडचण नाही. आणि इथून म्हणजे आमचा संबंध चांगला असल्यामुळे नव्हे तर त्यांच्याकडे कुठलाही सर्वसामान्य माणूस जरी गेला आपली जी अडचण घेऊन तर ते तिथं त्याच क्षणाला तिथल्या तिथं लगेच प्रत्युत्तर त्याचं म्हणजे पूर्ण तक्रारीचं निरसन केल्याशिवाय त्या माणसाला सोडत नाही. तर मग ते या चालू असलेल्या 2024च्या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये जे उमेदवार रिंगणात आहेत आता, म्हणजे बरेच लोकांचं बाईटच्या मीडियाच्या माध्यमातून मी बरीचशी माहिती घेतली असता तर माझ्या आदिवासी पट्ट्यामध्ये पूर्ण एकमेव माणूस म्हटला आमदारकीच्या लायकीचा तर जेणेकरून लांडे साहेबांकडेच आम्हाला आशेने पाहावं लागते. तेव्हा माझी तर विनंती आहे सर्व आपल्या आदिवासी आणि पश्चिम पट्ट्यातील सर्व आपले जे काही कार्यकर्ते असतील, छोटे मोठे कार्यकर्ते असतील, त्यांनी सर्वांनी एकत्रित येऊन देवराम लांडे साहेबांना जाहीर असा पाठिंबा द्यावा. तिकीट मागितलं कुठल्याही पक्षाकडे जरी नाही दिलं तरी माझी तर एक इच्छा आहे आणि माझीच नव्हे तर माझ्यासारख्या तरुणांचे, प्रत्येक तरुणांची अशी इच्छा आहे की एकदा तरी कृष्णराव मुंडे साहेबांच्या मागे फक्त एकमेव कार्यकर्ता म्हणला तर देवरामजी लांडे साहेब फक्त हे या नावाने आपले म्हणजे आमचा जो पश्चिम पट्ट्यातील पूर्ण आदिवासी जे काही तरुण आहेत आणि कुठल्याही तरुणी असतील तर ते लांडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याही अडचणीला वाचा फुटत नाही. तर लांडे साहेब नुसते हॉस्टेलचा आणि शैक्षणिक प्रश्न नाही सोडवत तर त्यांच्याकडे आरोग्याचे असो, मग उद्या तुम्हाला कुठल्याही बनकर फाट्यावरती गेले असता त्या लोकांचे पैसे बुडवलेले असो, ते कुठल्याही म्हणजे कुठल्याही अन्यायाला वाचा फोडणारा माणूस फक्त तालुक्यामध्ये एकमेव पाहिला तर ग्राउंड लेवलला काम करणारा फक्त देवरामजी लांडे साहेब आहे. म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये फिरलो आम्ही, म्हणजे मी म्हणजे नुसता किरकोळ नाहीये म्हणलं तर लांडे साहेबां म्हणजे मला म्हणायचं काय की मी शिवसेनेत फिरलो, इकडं BJP मध्ये फिरलो, म्हणजे सर्वच बूथ प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे प्रत्येक पक्षाचं. तर लांडे साहेबांचं म्हणजे मार्गदर्शन घेतल्याशिवाय आम्ही कुठलं कामही पण केलं नाही. परंतु त्यांचं मार्गदर्शन घेण्यामागचं कारण असं आहे की आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये असा माणूस नाहीये आणि असा नेताही नाही दिसणार बघायला. मग कुठलाही पण प्रश्न असो तुमचा, संध्याकाळचे 12 वाजू आता कुठल्याही वेळेला त्यांना फोन केला की त्या क्षणाला धावून येणारे फक्त लांडे साहेबच आहेत. तर धन्यवाद.